जालना शहरात आयुष मंत्री प्रतापराव जाधव, मंत्री अब्दुल सत्तार आणि नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे, समीरभाई काजी यांची अध्यक्ष वक्फ बोर्डपदी निवड यांचा शिवसेनेच्या वतीने भव्य नागरी सत्कार. प्रतापराव जाधव यांची केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री संदीपान भुमरे यांची छत्रपती संभाजीनगरचे खासदारपदी, अब्दुल सत्तार यांची छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदी निवड झाल्याने करण्यात आला नागरी सत्कार. जालना शहरात मंत्री प्रतापराव जाधव, मंत्री अब्दुल सत्तार आणि नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांचा शिवसेनेच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आलाय. प्रतापराव जाधव यांची केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री, अब्दुल सत्तार यांची छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आणि संदीपान भुमरे यांची खासदारपदी निवड, समीरभाई काजी यांची नवनिर्वाचित अध्यक्ष वक्फ बोर्ड महाराष्ट्र राज्यपदी निवड झाल्याबद्दल हा भव्य नागरी सत्कार करण्यात आलाय. यावेळी शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी मंत्री प्रतापराव जाधव, मंत्री अब्दुल सत्तार आणि खासदार संदीपान भुमरे यांचा सत्कार करून त्यांच्याकडे जनसेवेसाठी काम करण्याची अपेक्षा बोलून दाखवली आहे. हे सरकार फक्त घोषणा करत नाही तर केलेल्या घोषणांची अंमलबजावणी करतं, असं प्रतिपादन यावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केलंय. विरोधक अपप्रचार करतात, आपल्या सरकारने केलेले कामं तुम्ही जनतेसमोर घेऊन जा, असं आवाहन प्रतापराव जाधव यांनी उपस्थित शिवसैनिकांना केलंय. यावेळी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आयुष खातं अत्यंत महत्वाचं खातं त्यांना मिळालेलं आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये अत्यंत चांगले निर्णय ते घेत आहेत. आरोग्याच्या बाबतीमध्ये चांगले निर्णय ते घेऊ लागलेले आहेत. त्यांना करण्यासारखं भरपूर या ठिकाणी आहे.
आज या ठिकाणी माननीय केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव, संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय अब्दुल सत्तार साहेब, माननीय खासदार संदीपानजी भुमरे साहेब आणि माझे सहकारी वक्फ बोर्डाचे चेअरमन समीर काजी यांच्या सत्काराचं आयोजन मी या ठिकाणी केलं होतं. खरं तर आपल्या मातीतली माणसं मोठी झाली की आनंद होतो, तसाच आनंद जालना वासियांना झाला होता आणि जालना शिवसेना परिवाराला झाला होता. मग शिवसेना परिवाराच्या वतीनं त्यांचं स्वागत या ठिकाणी ठेवलं गेलं होतं.